नमस्कार, ताईची रेसिपी या यूट्यूब चॅनलवर मी रुपाली गिरी आपले स्वागत करते. आज आपण पाहणार आहोत या भोपळ्याचे धपाटे कसे बनवायचे ते. त्यासाठी मी ते एक भोपळा घेतलेला आहे. आता हा भोपळा मी या किसणीचा वापर करून किसून घेणार आहे. याची साल न काढता ते मी किसून घेणार आहे. तर त्याआधी मी काय करणार आहे, इथं कोथिंबिरी आणि हिरवी मिरची आणि लसूण घेतलेला आहे, हे मिक्सरमधनं बारीक करून घेणार आहे. त्यामध्ये टाकून घेऊया एक चमचा जिरे आणि अर्धा चमचा मीठ, म्हणजे छान प्रकारे ते बारीक होईल. अशा प्रकारे आपल्याला ते बारीक करून घ्यायचं आहे. अशा प्रकारे आपल्याला ते किसून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता, सर्व मी असं किसून घेणार आहे. अशा प्रकारे सर्व भोपळा मी किसून घेतलेला आहे. आता आपण धपाट्याला लागणारं पीठ घेणार आहोत. इथं बघा, इथं या वाटीनं मी दोन वाटी ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे. याच वाटीनं एक वाटी गव्हाचं पीठ आहे आणि याच वाटीनं अर्धी वाटी याच वाटीनं अर्धी वाटी बेसन घेतलेलं आहे. म्हणजे बघा, लक्षात कसं ठेवायचं, दोन वाटी ज्वारीचं पीठ, एक वाटी गव्हाचं पीठ म्हणजे याच्या अर्ध आणि याच्या अर्ध हे अर्धी वाटी डाळीचं पीठ. आता हे आपण सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. त्यामध्ये टाकून घेऊया अर्धा चमचा हळद, त्यानंतर अर्धा चमचा ओवा, एक चमचा मीठ. मीठ आपण आधी त्या ह्याच्यात टाकलेलं आहे मिश्रणात करताना, आणि साधारण एक चमचा तीळ, आणि त्यामध्ये आपण टाकणार आहोत ती केलेली हिरवी मिरची आणि कोथिंबीर आणि लसूण याची पेस्ट, ही सर्व टाकून घ्यायची आहे. आणि त्यामध्ये आपण हे त्यानंतर कट केलेली कोथिंबीर, खिसलेला भोपळा टाकायचा आहे. आणि दोन चमचे तेल.
आणि ते छान प्रकारे असं मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. खाण्यासाठी खूप पौष्टिक असतात हे धपाटे, कारण मुलं तर असं भोपळा खात नाही आणि मोठ्या माणसांना पण जास्त प्रमाणात काही आवडत नाही, त्यामुळे वेगळा असा काहीतरी पदार्थ हा छान प्रकारे आपल्याला मिक्स करून घ्यायचा आहे. आधी आपण असं मिक्स करून पाण्यामध्ये जे भोपळ्याच्या पाण्यामध्ये जेवढं मिक्स होईल तेवढं मिक्स करायचं आहे आणि लागेल तसं पाणी मळून आपल्याला घट्टसर असं मळून घ्यायचं आहे. आता आपण थोडं थोडं पाणी टाकून हे मळून घेऊया. ज्याप्रमाणे आपण पोळ्याची किंवा चपातीची कणिक मळतो त्याप्रमाणेच मळायचं आहे, पण थोडंसं पातळ आपल्याला ते ठेवायचं आहे. आता हे मी मळून घेतलेलं आहे. दोन मिनटं आपण हे बाजूला ठेवूया. इथं मी पोळपट घेतलेला आहे आणि इथे एक असं कॉटनचं फडकं घेतलेलं आहे किंवा कापड घेतलेलं आहे. आपण ज्याप्रमाणे पोळ्या लाटायला खाली घेतो त्या प्रकारचं कापड आहे. तर आपण याच्यावर धपाटे थापणार आहोत. इथं तवा मी गरम करण्यासाठी ठेवलेला आहे. तर चला सुरुवात करूया. इथं आपल्याला जसं तुम्हाला आवडतो आकार धपाट्यात त्यानुसार तुम्ही त्याचा गोळा करून घ्या आणि या ह्याच्यावर थोडंसं तुम्हाला काय करायचं आहे, पाणी लावायचं आहे असं, आणि त्याच्यावर हे असं ठेवून देऊन हाताने असं पसरवायचं आहे. अशा प्रकारे आपल्याला थापून घ्यायचं आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार पातळ आणि घट्ट असं करू शकता किंवा जाड करू शकता. आणि आपल्याला असे मस्त बेज पाडून घ्यायचे आहे. त्याला असं बेज पडल्याने काय होतं, आपलं धपाटं छान असं वाफललं जातं. आता आपण हे टाकून घेऊया. अशा प्रकारे उचलायचं आहे तुम्हाला ते आणि असं करून असं टाकायचं आहे. दोन मिनटं तसं ठेवल्यानंतर आपल्याला ते असं हळूच कापड काढून घ्यायचं आहे. त्याच्यावर आपल्याला ह्या वेजाने असं थोडं थोडं तेल टाकून घ्यायचं आहे आणि हे धपाट्याच्या कडेने पण तुम्हाला थोडंसं तेल सोडायचं आहे. वरून पण थोडंसं लावा. तुम्ही झाकून पण ठेवू शकता किंवा असं पण उलटू शकता. दोन मिनिट वापरल्यानंतर आपल्याला ते लगेच परतून घ्यायचं आहे. मस्तच खूपच छान असा कलर आलेला आहे. अशा प्रकारे सर्व धपाटे आपल्याला करून घ्यायचे आहे. सा-, साधारण दोन मिनिटं झालेले आहेत. आता खालची बाजू पण आपण बघूया. मस्तच ही पण छान अशी भाजलेली आहे. आता आपण ते एका डिशमध्ये काढून घेऊया.
असे सर्व करून घेणार आहे मी. तुम्ही पाहू शकता किती अशी मस्त आणि लुसलुशीत तयार झालेले आहेत. खाण्यासाठी पण एकदम सुंदर लागतात. तुम्हाला जर माझी हे धपाट्याची रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करायला विसरू नका. हे धपाटे डाळीचं सपक वरण आणि दह्यासोबत खायला मस्तच लागतात. तुम्ही पाहू शकता किती छान असे ते झालेले आहेत. छान असे टेस्टी लागतात ते खाण्यासाठी दह्यासोबत. तरी तरी माझ्या चॅनलला आणि कमेंटमध्ये सांगायला विसरू नका की माझी धपाट्याची रेसिपी तुम्हाला कशी वाटली. धन्यवाद.